आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी आता रुई, तुगाव आणि ढोकी रस्त्याला मी आहे. ज्यूस धाराशिवहून ढोकीला रस्ता जातो आणि आपण बघू शकता मी आता जी पूल आहे रुई ढोकी तेरणा नदीचं जे पूल आहे त्याच्यासमोर हे रस्ता आहे. या रस्त्यावर मी इथं थांबलेलो आहे. हे बघू शकता आपण वाहन, एवढे मोठे खड्डे पडले तरी सार्वजनिक बांधकाम ही झोपीचं सोंग घेतं. नाही तर काय आता वाहन टू व्हीलर वाहन चालक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय झालंय तुमचे, किती दिवसापासून रस्ते
हाल म्हणजे मला शेतात दररोज 2-4 चक्रा मारावं लागतात.
तिकडे थोडं हां.
दररोज मला शेतात 2-4 चक्रा मारावं लागतात. पाणी द्यायला रातचं इराचं जावं लागतं. खड्ड्यात खड्ड्यात पडायची वेळ यायला लागली.
हां.
पाऊस आल्यावर ते खड्डे दिसत नाहीत, पाण्याने भरलेले.
हं.
आणि ती खड्ड्यात पडायची वेळ आली, मुरुम टाकला पण मुरुड सगळी माती टाकली होती. ब्याऐंशीचे अधिकारी सुद्धा डोळे झाकून जाते त्या रोडनी, पण त्या त्या दुर्लक्ष करते ह्या रोडला. सगळं कमीत कमी 1-1.5 किलोमीटरमध्ये सगळे पूर्ण खड्डे पडलेत, गुडघेत केले खड्ड्यात. एखादा जीव गेला तर ह्याला जिम्मेदार कोण आहे साहेब? हां, एखाद्याचा जीव जर गेला, बाया असतात, लेडीज बसलेल्या असतात, लेडीज एक पाय करून बसलेल्या असतात, खट दिसणे एखाद्या खड्ड्यात गेली की लेडीज पडते, पाय मोडलेत. गेल्या वर्षी धंगेकर मॅडम सिव्हिलमधल्या पडल्या होत्या, मीच उचलून त्यांना उस्मानाबादला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, विद्यार्थ्याच्या दवाखान्यात.
हम्म, हम्म.
हां, माझ्यासमोरच घटना झाली होती.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव रुई ढोकी आहे. मला दररोजच्या आता 4 वेळेस जावं लागतं, यावं लागतं. रातचं पाणी द्यायला म्हणा, बटन मोटर चालू करायला काय, ही सगळे खड्डेच पडले, सगळे गुडघेत केले खड्डे पडले, सगळे पूर्ण पूर्ण रोडने खड्डे पडले.
किती दिवस झाले ते?
ही खड्डे पडलेच, पाऊस चालले झाले म्हणजे मुरुम टाकला पण ते मुरुम सगळाच पाण्यानं सगळा वाहून गेला. त्यात निशी मातीच होती सगळी मुरुमात. हां, मुरुमात टाकल्या नाही, सगळी दगड आहेत साईडला पडल्या, एवढी कवडेल दगड बाजूला केले तरी मातीचं फक्त ह्याच्यात खड्डे टाकलेले होते.
मुरमान म्हणजे मुरुम व्यवस्थित टाकलेला नाही.
हां,
ही सार्वजनिक बांधकामचं भोंगळ कारभार आहे, हे आता आम्ही म्हणत नाहीत. हे आता आपण प्रत्यक्षात बघू शकता की राहणारा रहिवाशी जी शेतकरी बांधव आहे ती जाण्यासाठी त्यांना एवढं कसरत करावं लागते, मग सार्वजनिक बांधकाम करतंय काय?
मी इथलाच राहणार रहिवासी, रुईचाच आहे रहिवासी मी. शेतकरी आणि रोडच्या टक्क्यातच माझी जमीन आहे सगळी. आणि रुई रुई स्टॉपच्या येऊन त्या बांधकामात ब्याऐंशीच्या अधिकारी येऊन म्हणावं रुईच्या पुढल्या बाजूला खड्डा कसला पडलाय, गुडघेत का खड्डा पडला. संध्याकाळी नाही नवीन माणसाला दिसलं तर ती जागेवर खलास होईल एखादा माणूस, ती रोड नवीन आलेला माणूस गुडघेत का खड्डा पडला रोडवर गुडघेत का. आणि ती पाणी आहे वाहून पाणी सुद्धा त्या साईडनं पाणी सुद्धा व्यवस्थित लावून दिलेलं नाही. ते पाणी सगळं वरून आलेलं सगळं शेतकऱ्याच्या मोटरीचे पाणी तिथं येतं, त्याची साईड पट्टी खांदून जरा थोडं व्यवस्थितशीर पोकलेन आणून त्याची पाणी सुद्धा रोडवरच काढून दिले सगळं त्यांनी. हां.
ही व्यथा जी बघितली आपण सध्याच्या एक इथले नागरिक आहेत त्यांनी आणि ती शेतात जाण्यासाठी ह्यांना कसरत करतात. अजून आपल्यासोबत अजून एक जण आहेत. हां, काय तुमचं?
सर, माझं नाव मुकेश चौधरी आहे. आपण फरशीचं काम करतो. दररोज ढोकीहून तुगाव येणं जाणं आहे असं.
हम्म.
तर सर काय होते, एखाद्या वेळेस लाईट रात्रीचे काय होते, फोकस असले समोरची गाडी. कालच झाले, काल रात्रीची घटना आहे की स्कूटीवाला या पुलापाशीच येऊन पडले, त्याला उचलायला माणूस नव्हते.
हम्म.
काय होते, खड्डे असल्यामुळे पावसाचं पाणी भरले की ती हे होऊन जाते, पडल्यावर काय करायचे?
मग तुमची अपेक्षा काय आता?
अपेक्षा ही रोड कमीत कमी चांगल्या माणसाला द्यावं, जसं काम चांगलं व्हावं. आपली गाडी कमीत कमी 20-30ची स्पीडने तर नीटनेटकी जावं. 20 का 10ची माणसं दोघं तिघं जण असले की लगेच पडून जाते. सगळं थर्ड क्लास काम आहे सगळे, तर म्हणजे निर्लज्ज दर्जाचं काम असलेलं तर रोडचं काम आहे.
ही अनेक दिवसापासून रुई ढोकी तुगाव आणि उस्मानाबाद धाराशिव रस्ता जे आहे अनेक वर्षापासून बोगसरित्या कामं झाले, नुसते बिलं उचलणे आणि त्यांना गुत्तेदारांना सहकार्य असे तर नाही ना, अशी भावना नागरिकातून आम्ही म्हणत नाहीत. हे बघू शकता आपण दृश्य, इथं गावकरी आहे स्वतः. हे सार्वजनिक बांधकाम हा झोपीचं सोंग तर घेत नाही ना, डोळे झाक तर करत नाहीत ना. मग कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील किंवा अधीक्षक अभियंता असतील, याच्याकडे लक्ष देतील का? हा मोठा प्रश्न येथील रहिवासी नागरिकांना पडलेला आहे आणि वाहन चालकांना जीव मुठीत धरून ही कसरत करावं लागत आहे. आता अजून समोर आपल्याकडे अजून रहिवासी आहेत रुईचे, ती पण आपल्याशी आपल्या MH24 न्यूजशी बोलणार आहेत. आपण हे बघू शकता हे दृश्य आहे. ही साईडला ही ही बघू शकता ही. बोला, तुमचं नाव सांगा.
बाबुराव गडकर.
काय समस्या काय?
ही काय रोडचंच काय रातच्याला हे ते माणसं यायला ते आप आप झाली ती पडाली ती. हे टक्केवारीचं काय ते पैसे घेऊन आपलं खायचं ते रिकामं धंदा. अधिकाऱ्यांनी त्यांचा संगनमत करून करून बी 2 वर्ष झालं नाही तो तर इथं इथून जे रस्ता खराब आहे ते कंप्लीट तिथपर्यंत जेवढं इथं येतं तेवढं पाण्यामुळं झालेलं नाही खराब आहे. नाही नाही, कामच 2 नंबरचं केलं होतं म्हणून खराब झालेलं आहे. पाण्यामुळं नाही खराब झालेलं. पाण्यामुळं खराब झाला असता तिथं तिथं झाला असतं ना का, त्या पिंपळाच्या वडाच्या पलीकडल्या बाजूला खराब झाला असता ना. गेल्या वर्षी बी पलीकडल्या वर्षी दुरुस्त केला, खडी टाकून ते मजबूती करून. हां, BNCचं काम आहे, BNCचं काम आहे. BNCनं अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. हे काय आहे, 2-2 फुटाचं खड्डं माणसं मारायचं बघू त्याला. आणि अजून दुसरी एक गोष्ट, अजून तालुक्याला 3 आमदार 1 खासदार एकाच तालुक्यातलं, तरी आमची अवस्था ही आहे. 3 आमदार आणि 1 खासदार आमच्या तालुक्यातला आहे. पळसपला आमदार हाय, सारोळ्याला आमदार हाय, तेरला आमदार हाय आणि वाडीला अजून खासदार आहे. आम्ही फक्त मतं द्यायची, ही लाईट मागायची नाही, रस्ता मागायचा नाही, काय करायचं नाही. मतं द्यायला बरी का आम्ही पहिल्या नंबरला.
खरं आहे. आणि काय व्हायला लागलंय, सार्वजनिक बांधकाम सरळ डोळे झाक करून फक्त गुत्तेदारांना मोठं करण्याचं काम करत आहे.
डोळे झाक नाही, हो,
ही बघू शकते, आरोप आम्ही करत नाहीत, हे आरोप आपले गावकरी करते, जे की त्यांनी स्वतः मोटरसायकल चालवतात, त्यांना ह्या सर्व गोष्टीला सामोरं जावं लागत आहे.
अहो, हे आताचाच विषय नाही, पण संध्याकाळचा टाईम कसा आहे, कुणी दवाखान्यात घेऊन चालले, कुणी काय केलं. आता एक अर्धा तासापूर्वी एक महिला दवाखान्यात नेली पोट दुखायला म्हणून मोटरसायकलवर. तीच संध्याकाळी इथं आल्यावर धडा धडा आपटायला ती, आपटायला ती, पडायला ती, मरायला ती. हा बरं काय आता हे पावसाचा टाईम आहे, पडायला काय गाड्या काय नीट चालवायला ते त्या का काय का काय का काय. बरं ते टू व्हीलरचं तर काय पडले 100% पडते ती, फोर व्हीलरमध्ये पडत तर नाही ती.
पण त्यांची बी नुकसान होतीच ना.
नाही, नुकसान होईल तो विषय वेगळा आहे, पण ही तर पल्लेवर का डोक्याला लागलं की झालं की त्याला लाख 2 लाख अशी नीटनीटकी. हा शासनाचं काय एका नंबरचं आहे काय?